आज मी तुम्हाला सांगू इच्छिते, हे प्रेम केलेल्यांनी आणि प्रेम करून लग्न झालेल्यांनी पाहायलाच पाहिजे. प्रेम करणं सोपं नसतं. कोणी प्रेमात मरून जातात तर कोणी सोडून जातात आणि असे पण लोक असतात जे प्रेमात मरत मरत जगतात. हे सत्य आहे. प्रत्येक मुलींच्या आयुष्यात एक तरी असा मुलगा असतो ज्याला ती कधीच विसरू शकत नाही. मी असं म्हणत नाही की प्रेम करू नका, प्रेम करा, पण अशा व्यक्तीवर जो फक्त तुझ्यावर प्रेम करतो ना की तुझ्या चेहऱ्यावर. आणि लक्षात ठेवा, त्याच्याशी आयुष्यभर प्रामाणिक राहा आणि मग वाटेल तेवढे मित्र बनवा, काही प्रॉब्लेम नाही. मात्र कधी कोणाच्या भावनेशी, स्वप्नाशी खेळू नका. कारण जेव्हा जीव रडतो ना, तेव्हा जे लागतं ना मनाला ते फक्त त्यालाच कळत. कारण चेहरा आयुष्यभर तसाच नसतो, पण जो व्यक्ती मनापासून प्रेम करतो त्याला ते भोगावं लागतं. माझं पण मन प्रेमात दुखलं, मी पण रडते, मला पण माझं आयुष्य संपल्यासारखं वाटतं. पण मला त्याला एक सांगायचं वाटतं की मला माहीत आहे मी तुला आता आवडत नाही, अन माझा मात्र तुझ्या आठवणीशिवाय एक क्षणही जात नाही. पण मला असं वाटत एक दिवस असा येईल तुला माझी उणीव भासेल आणि जिथे पाहशील तिथे माझा चेहरा दिसेल. येणारा प्रत्येक क्षण तुला गेल्या क्षणाची आठवण करून देईल आणि मला झालेल्या दुखाची तुला जाणीव होईल. तुझे डोळे सतत मायशा वाटेकडे पाहतील आणि वाटेवर वाहणाऱ्या वाऱ्यासोबत तुझे अश्रूही वाहतील आणि जेथे पाहशील तेथे माझाच चेहरा दिसेल. पण ज्यावेळी तुझे मन मायशाकडे धावेल तेव्हा कदाचित मी या जगात नसेल. कारण वेळ जसा बदलतो तसे माणसाचे विचार पण बदलतात, वेळ बदलतो. आयुष्य पुढे सरकल्यावर आयुष्य बदलते, प्रेम झाल्यावर प्रेम नाही बदलत आपल्या लोकांबरोबर, पण आपली लोक मात्र बदलतात वेळ आल्यावर. जीवापाड प्रेम केल्यावर कळत की प्रेम म्हणजे काय असत. तुम्ही प्रेम कोणावरही करा, पण ज्याच्यावर कराल त्याच्यावर अगदी शेवटपर्यंत करा. Finally, I want to say those person who hurt someone's heart that never ignore a person who loves you, cares for you, misses you. Because one day, you might wake up from your sleep and realize that you lost the moon while counting the stars.